नमस्कार, मी विजय राऊत, कोकण वैभवच्या आजच्या भागात आपलं स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या 10-12 वर्षात राजकारणाची दिशा बदलली आहे आणि दशा झाली आहे. गेल्या 3 वर्षात तर राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. त्यातच आता ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सगळी राजकीय समीकरणे बदलणार आहेत. या सर्व राजकीय पार्श्वभूमीवर सर्वसामान्य कल्याण डोंबिवलीकर नागरिकांना काय वाटतं याचा मागोवा घेण्यासाठी कोकण वैभवच्या वतीनं जुलै महिन्यात एक ऑनलाईन पॉलिटिकल सर्वे करण्यात आला. त्याचा रिपोर्ट आता आला असून तो आज आपल्यासमोर सादर करणार आहे. या सर्वेमध्ये आपण 11 प्रश्न विचारले होते. त्यापैकी 3 प्रश्न हे या सर्वेमध्ये सहभागी होणारे कल्याण डोंबिवलीमध्ये कोणत्या भागाचे रहिवासी आहेत, त्यांचा वयोगट काय आहे, ते पुरुष आहेत की महिला आहे, एवढेच वैयक्तिक माहिती देणारे आणि जुजबी प्रश्न होते. उर्वरित 7 प्रश्नांमधून कल्याण डोंबिवलीकरांचा मूड जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. हा सर्वे आहे, निकाल अजिबात नाही, कारण विधानसभा निवडणुकीपूर्वी जनतेचा मूड वेगळा होता, मात्र निवडणूक निकालानंतर तो वेगळा दिसला, हे आपण प्रत्यक्ष अनुभवलं आहे. असो, तर जनमताचा कानोसा घेण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्याचं सविस्तर विश्लेषण आपण स्वतः चांगलं कराल अशी अपेक्षा आहे. चला तर पाहूया मूड कल्याण डोंबिवलीकरांचा ग्राफिक्सच्या माध्यमातून. आपण राहत असलेला विधानसभा मतदारसंघ कोणता? ए कल्याण पश्चिम, बी कल्याण पूर्व, सी कल्याण ग्रामीण, डी डोंबिवली. या सर्वेमध्ये सर्वाधिक डोंबिवलीकर नागरिकांनी सहभाग घेतला आहे. त्यांचं प्रमाण 68.4% आहे. त्या खालोखाल कल्याण पश्चिममधील नागरिकांनी 18.4% नागरिकांनी सहभाग घेतला आहे. त्या खालोखाल कल्याण ग्रामीणमधील 10.5% नागरिकांनी सहभाग घेतला आहे. तर कल्याण पूर्वमधून 2.7% नागरिकांनी सगळ्यात कमी सहभाग घेतल्याचं दिसतंय. असो, यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. आपलं वय ए 18 ते 45, बी 46 ते 60, सी 60+. या सर्वेमध्ये 18 ते 45 वयोगटातील तरुणांनी आणि वय वर्षे 45 ते 60 वयोगटातील नागरिकांनी सरासरी प्रत्येकी 44.7% सहभाग घेतला आहे. ही अतिशय चांगली बाब आहे. वयोवर्ष 60पेक्षा जास्त असणारे जे नागरिक आहेत त्यांनीसुद्धा 10.7% नागरिकांनी त्या सहभाग घेतलेला आहे.
यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. लिंग. या सर्वेमध्ये सर्वाधिक 94.7% नागरिकांनी सहभाग घेतला आहे. प्रत्येक सर्वेमध्ये महिला वर्गाचा सहभाग नेहमीच कमी दिसून आलेला आहे. त्यानुसार या सर्वेमध्ये देखील सहभागी होणाऱ्या महिलांचं प्रमाण हे 5.3% एवढं कमी आहे. ते वाढणं अपेक्षित आहे. असो, चला तर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कल्याण डोंबिवलीमध्ये स्थानिक पातळीवर सत्ताधारी शिवसेना आणि भाजपामध्ये मोठ्या प्रमाणावर अंतर्गत धुसफूस असल्याने राज्यातील सत्ताधारी महायुतीमधील हे तीनही पक्ष महापालिका निवडणूक एकत्र लढवतील असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 18.4%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 55.3% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 26.3%. याचा अर्थ असा की कल्याण डोंबिवलीमध्ये स्थानिक पातळीवर सत्ताधारी शिवसेना आणि भाजपामध्ये मोठ्या प्रमाणावर अंतर्गत धुसफूस असल्याने राज्यातील सत्ताधारी महायुतीमधील शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे तीनही पक्ष महापालिका निवडणूक एकत्र लढवतील असं वाटत नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण सर्वाधिक म्हणजे 55.3% आहे. त्या खालोखाल याबाबत काही सांगता येत नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण 26.3% आहे. तर महायुती एकत्र लढेल असं म्हणणाऱ्यांचं प्रमाणसुद्धा 18.4% आहे. एकंदरीत महायुतीमधील हे तीनही पक्ष आगामी महापालिका निवडणूक एकत्र लढवणार नाही असं जनतेचं मत दिसून येते. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. ठाकरे बंधू एकत्र आल्याने राज्यात शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि मनसे या दोन पक्षांनी एकत्र येऊन महापालिका निवडणूक लढवावी असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 76.7%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 13.1% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 13.2%. याचा अर्थ असा की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या ठाकरे बंधूंनी आगामी महापालिका निवडणूक एकत्र येऊन लढवावी असं तब्बल 76.7% नागरिकांना वाटतंय. तसेच ठाकरे बंधूंनी एकत्र निवडणूक लढवू नये असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण अवघं 13% आहे आणि तेवढंच प्रमाण या बाबतीत काही सांगता येत नाही असं म्हणणाऱ्यांचं सुद्धा आहे.
म्हणजेच एकंदरीत ठाकरे बंधूंनी महापालिका निवडणूक एकत्र लढवावी असं कल्याण डोंबिवलीकरांचं जनमत दिसून येतंय. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्यात शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि मनसे अशी युती होऊ नये यासाठी भाजपा आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष प्रयत्न करीत आहेत असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 63.2%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 26.3% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 10.5%. याचा अर्थ असा की राज्यात शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि मनसे अशी युती होऊ नये यासाठी भाजपा आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष प्रयत्न करीत आहे असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण सर्वाधिक 63.2% आहे. राज्यात शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि मनसे अशी युती होऊ नये यासाठी भाजपा आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष प्रयत्न करीत नाहीत असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे अवघं 26.3% आणि याबाबत काही सांगता येत नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे केवळ 10.5%. यावरून असंच म्हणता येईल की राज्यात शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि मनसे अशी युती होऊ नये यासाठी भाजपा आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष प्रयत्न करीत आहेत असंच जनमत दिसून येतं. यानंतर पाहूया पुढील प्रश्न ग्राफिकच्या माध्यमातून. आगामी महापालिका निवडणुकीत मनसेला सोबत घेण्यासाठी शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष प्रयत्न करीत राहील आणि मनसे शिवसेना शिंदे पक्षासोबत जाईल असं आपल्याला वाटतं का? प्रश्न थोडासा विचित्र आहे, पण दोन प्रश्न एकत्र करून विचारलेले आहे. ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 78.9%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 15.8%, सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 5.3%. याचा अर्थ असा की महापालिका निवडणुकीत मनसेला सोबत घेण्यासाठी शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष प्रयत्न करीत राहील आणि मनसे शिवसेना शिंदे पक्षासोबत जाईल असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण सर्वाधिक 78.9% आहे. नागरिकांचं हे मत थोडंसं आश्चर्यकारक आहे. मनसेच्या भूमिकेबाबत नागरिकांना अजून शंका वाटते असंच म्हटलं पाहिजे. मनसे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत जाणार नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण अवघं 15.8% आहे आणि याबाबत काही सांगता येत नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण अवघे 5.3% आहे. एकंदरीत पाहता कल्याण डोंबिवलीत मनसेचे नेते आणि शिवसेना शिंदे पक्षाचे नेते यांचं वेळा भोपळ्याचं नातं पाहता इथे त्यांची युती होईल याबाबत देखील शंका कायम आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून.
महाविकास आघाडीने मनसेला सोबत घेऊन महापालिका निवडणूक एकत्र लढवावी असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 39.5%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाणसुद्धा 39.5% आहे आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 21%. याचा अर्थ महाविकास आघाडीने मनसेला सोबत घेऊन महापालिका निवडणूक एकत्र लढवावी असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण आणि महाविकास आघाडीने मनसेला सोबत घेऊन महापालिका निवडणूक एकत्र लढवू नये असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण हे समसमान म्हणजे 39.5% आहे. तसेच याबाबत काही सांगता येत नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण अवघे 21% आहे. एकंदरीत ह्या प्रश्नाच्या उत्तराने सर्वांनाच बुचकळ्यात टाकले आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. महायुतीने महापालिका निवडणूक स्वतंत्र लढवावी असं आपल्याला वाटतं का? ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 79%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 10.5% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 10.5%. याचा अर्थ असा की महायुतीने महापालिका निवडणूक स्वतंत्र लढवावी असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण सर्वाधिक 79% आहे आणि महायुतीने महापालिका निवडणूक स्वतंत्र लढवू नये असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण आणि याबाबत काही सांगता येत नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण समसमान म्हणजे 10.5% आहे. महायुतीने महापालिका निवडणूक स्वतंत्र लढवावी असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण सर्वाधिक असल्याने महापालिका निवडणूक स्वतंत्र लढवू नये असंच जनमत दिसून येत आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. महापालिका निवडणुकीत आपली पसंती कोणत्या पक्षाला असेल? ए भाजपा शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार महायुती 28.9%, बी शिवसेना उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार आणि काँग्रेस महाविकास आघाडी 3.1%, सी शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि मनसे 47.4%, डी एकनाथ शिंदे शिवसेना आणि मनसे 1.2% आणि ई शिवसेना उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि मनसे 18.4%. याचा अर्थ असा की महापालिका निवडणुकीत आपली पसंती शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि मनसे यांना असेल असे म्हणणाऱ्यांचं प्रमाण सर्वाधिक 47.4% आहे. तर महापालिका निवडणुकीत आपली पसंती भाजपा शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष यांना असेल असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण 28.9% आहे.
एकंदरीत महापालिका निवडणुकीत आपली पसंती शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि मनसे यांनाच असेल असं जनमत दिसून येते. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. kalyandombivli महापालिका निवडणुकीत सगळे पक्ष स्वतंत्र लढल्यास आपली पसंती कोणाला असेल? ए शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष 47.4%, बी भाजपा 18.4%, सी शिवसेना एकनाथ शिंदे 10.5%, डी मनसे 13.2%, ई राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार 3%, एफ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार इथे काहीच नाही त्यांना मिळालेलं आहे, जी काँग्रेस 4.2%, इतर पक्ष काहीच नाही दिलेलं आहे, अपक्ष 5.3% दिले आणि सांगता येत नाही ह्यातसुद्धा काहीच नाही म्हटलेलं आहे. याचा अर्थ असा की kalyandombivli महापालिका निवडणुकीत सगळे पक्ष स्वतंत्र लढल्यास आपली पसंती शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला असेल असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण सर्वाधिक 47.4% आहे आणि kalyandombivli महापालिका निवडणुकीत सगळे पक्ष स्वतंत्र लढल्यास आपली पसंती भाजपाला आहे असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण अवघा 18.4% आहे. तसेच kalyandombivli महापालिका निवडणुकीत सगळे पक्ष स्वतंत्र लढल्यास आपली पसंती मनसेला असेल असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण 13.2% आहे आणि kalyandombivli महापालिका निवडणुकीत सगळे पक्ष स्वतंत्र लढल्यास आपली पसंती शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला असेल असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण 10.5% आहे. म्हणजेच कल्याण डोंबिवलीकरांची आजही सर्वाधिक पसंती शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला आहे. तसेच शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि मनसे एकत्र आल्यास त्यांची ताकद ही जवळजवळ 60% पोहोचत असल्याचं दिसतं. एकंदरीत हा सगळा सर्वे रिपोर्ट पाहिल्यानंतर कल्याण डोंबिवलीकरांचा मूड कुठे आहे हे यावरून दिसतं. आजचा भाग आवडला तर लाईक करा, कमेंट करा, तसंच व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनेल तर आत्ताच करा. पुन्हा भेटूया नवीन भागात, तोपर्यंत धन्यवाद.